जगूनी मरावे मरूनी जगावे, ह्या आयुष्याचे काहीतरी ऋण फेडावे. कधी रडावे, रुसावे, खुदकन हसावे देखील. जे असेल ते मोकळेपणाने बोलावे देखील. चिंता, त्रास, दुःख सगळ्यांच्याच वाटेला आहे. तू थोडं हसून खुलायला तर शिक. रडून रडून डोळे सुजवण्यापेक्षा तू एकांतात शांततेचा आनंद घ्यायला तर शिक. मान्य आहे दुःख भरपूर आहे, म्हणून काय तू जगायचं सोडून देशील? तर मन म्हणालं अजिबात नाही, कारण की वडिलांनी शिकवलं आहे, जोपर्यंत लढत राहील तोपर्यंत आपण जिंकणार नाही. जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये नाही पडायचं मला. माझी लढाई ही माझ्यापासून माझ्यापर्यंतच. दुःख सावरून थोडं हसायला शिकायचे. अपयश आलं तरी पुन्हा उमेदीने उभा राहायचे. दुनिया जग काही बोलेल तरी स्वतःवर, देवावर विश्वास ठेवायचा आहे. सगळेच दिवस सारखे नसतात हे माहिती आहे मला. पुन्हा नव्याने जगायची इच्छा वाटते आहे मला. धन्यवाद.